सर्वांचं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा थेरबन तर्फे स्वागत करतो. आजचा कुठलाही कार्यक्रम म्हटलं तर आपल्या कार्यक्रमाची फॉर्मॅलिटी म्हणून अध्यक्ष म्हणून आपल्या शाळेचे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आदरणीय श्री सुरेशरावजी मुपडे सर यांनी आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षपद स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतो.
तर अनुमोदन देण्यासाठी मी करंडेकर सरांना विनंती करतो. करंडेकर सर.
आत्ताच आपल्या शाळेचे वर्ग पहिलीचे मुंडे सर यांनी अध्यक्ष व प्रमुख पाहुणे यांचं नाव सुचवलेलं आहे. त्या नावास माझं पूर्ण अनुमोदन आहे.
धन्यवाद सर.
आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा.
उगं पाच सेकंद जायचं तसं वेड वाकडं धरू नको मा, नीट धरायचं बेटा.
इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा.
बंद कर, बंद कर. खूप मोठा झाला, कट कर व्हिडिओ, व्हिडिओ कट कर. दुसरा व्हिडिओ तिकडे तू चल तिकडे.
स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
स्वागतम सुस्वागतम
दहा दिशाने गुणीजन आले, दहा दिशाने गुणीजन,
उभा टाक. मी तुला हात दुखायला उभा टाक.
दहा दिशाने गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशाने गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्व नियोजित पूर्व घडले, पूर्व नियोजित पूर्व घडले, सावरल्या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
स्वागतम हा मानाचा मुजरा.
ए बंद कर आता. पिशी आता बंद करतात व्हिडिओ. नम्रकलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कुणी साधक. नम्रकलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कुणी साधक. शिल्पकार हो सारे कल्पक, शिल्पकार हो सारे कल्पक, जीवनिया स्मरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा.